तर ते जेवायचं, नाही तर मग संध्याकाळी खालती जाऊनच, संध्याकाळी म्हणजे दुपार. सो शिवाय आपल्याला त्या भोरांड्याच्या दाराने उतरायला किती वेळ लागेल साधारण? 1.5-2 तास?
दीड तास, दीड.
1.5 तास लागेल ना? मळलेली असेल ती, भोरांडे करतात भरपूर लोक करतात.
हो, मिळेल.
हा, मोठी वाट आहे का?
फुल एनर्जी. मोठी वाट आहे.
दगडाची आहे?
अहो, वरती थोडंसं दगड आहे, थोडंसं दगड आहे.
धोंडे आहेत ना पण त्याच्यात? हां.
नंतर पायवाट चांगली आहे.
मस्त आहे, बरोबर. आता उतरेपर्यंत फक्त या सुक्या मेवावरतीच आहे, ड्रायफ्रूट एनर्जी देऊन जातं आपल्याला. मागे म्हटलं होतं की नाही, फाट्या तोडायला आलेले गावकरी इथे आहेत आता, त्या ताई होत्या. ताई, तुम्ही कुठल्या गावातल्या आहात?
इथल्याच आहेत आम्ही इकडं खाली.
आडोशी?
हा.
आडोशीचे का?
हो.
बरोबर. काय आलं? नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
आडोशीतले?